तर गाईज, आता आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. तर आता इथे खूप सारे गणपती आहेत आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तर तुम्ही नक्कीच बघत राहा. तर चला आपण गणपती बघूया. गाईज बघ किती सुंदर सुंदर आणि क्यूट गणपती आहेत. तर तुम्हाला व्हिजिट करायचे असतील तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, तर तुम्ही बघाच आणि व्हिजिट पण करा. तर बघा किती सुंदर सुंदर गणपती आहेत. तर मी रेडी झालो, लुक लुक दाखवते. तर बघा माझी मामी मेकअप आर्टिस्ट आहे, तुम्ही या.
मामीचं पार्लर आहे आमच्या. बघा ज्वेलरी आता काय काय घालायची.
दाखवू का मेकअप?
आणि मावशी करते व्हिडिओ. लाईट चालेल ना? बोल ना.
वाव, हा मस्त वाटत.
मला नको दाखवूस. ठीक आहे ना आता एवढी.
आता माझ झाले ना गणपती.
हिरोईन हिरोईन.
ए पूजा, हाय हा घालू का? त्या वहिनीच्या बांगड्या बघ दीदी.
तर गाईज आता मी रेडी झालेली आहे. तर बघा माझा लुक, मी कशी दिसते कमेंट बॉक्समध्ये सांगाच. आणि बघा मम्मी पण रेडी झाले आणि बघा दीदी मावशी
हाय का हाय
तयारी झाली माझी.
शिवडू बघू लव
ए माझी पुरी
चला रे बाबा, ते जागा का गाडी जमा सगळ्यांना.
बघू Shiv, love bite love bite.
बघू, चला आता काय मांडीवर घ्यायला लागेल सगळ्यांना.
Bye bye.
चलो चलो जल्दी चलो.
कुठे गेली?
ये यार कोण
सुटला.
सुटला.
शिव फेमस रस्त्यात भेटला लोक पप्पा येणार पोरी
बघू पाठवू.
ए
सुटला म्हणे.
त्याला माहितीच नाही.
पिन लावलेली ना ताईंनी? पिन लावलेली ना ताईंनी?
तुला अशीच असंच काय लावलंय?
ए दीदी बरं.
तुला लावणार तोडशील. चला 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 लवकर.
येडा आहेस अनुष्का बघू.
चला नाही, मस्त वाटते पण चांगली वाटते साडी. मॅचिंग आहे, ब्लाऊज मॅचिंग करतो.
खाऊ काढलास शिवमचा? नाही घे.
वहिनी, काय चाललं मॅचिंग मध्ये?
बाय, चलो लेट्स.
काय पावडर लावतो त्याला?
किती गोरा आहे हा, कशाला पावडर लावता?
vlog शूट करते. पाऊस आला, पाऊस आला.
तुझे केस
सफेद झाला तो.
हो.
स्पाइक कट एकदम हिरो येतो.
पावसामध्ये शूट चाललंय.
या.
हिरो मामा. चलो
दीदी
अरे
इथे कुठं?
मी फक्त मोबाईल घेऊन आले माझा.
अरे
व्हिडिओ काढ.
हे आणि तू कुठे झाली तू?
तर गाईज आम्ही गणपतीच्या शूट साठी चाललोय.
परत बोल.
चलो
Let's go.
चलो मोरया.
गणपती बाप्पा मोरया. अनुष्काने पप्पी घेतली.
तर गाईज आता आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. तर आता इथे खूप सारे गणपती आहेत आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तर तुम्ही नक्कीच बघत राहा. तर चला आपण गणपती बघूया.
एक काम करा ना, आधी घरून जाऊन येऊ आपण. आता चहा पाणी आता हो- झालंय ना.
तर गाईज तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर आणि क्यूट क्यूट गणपती आहेत. तर इथं माझी शूटिंग चालू आहे आणि माझी इतकी हेवी साडी होती ना. तर हे बघा, हे इथं मामा वगैरे आणि हा दादा माझी शूटिंग काढत होता. तर ही ही एवढी हेवी साडी होती की मला म्हणजे एकदम हे वाटत होता. तर हे बघा, आता माझी शूटिंग चालू आहे. तर मी गणपती घेतला आहे आणि त्याची शॉर्ट्समध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसेलच. तर हे बघा शिवची मस्ती, शिव माझ्याकडे बघत होता, दीदी कशी रील करते. आणि हे बघा, हा आहे मामाचा बॅनर. तर इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे. तर हे बघा, आता आम्ही चाललेलो आहोत फोटोशूटसाठी. तर इथे मस्त व्ह्यू चालता, तर इथे आम्ही फोटो काढत होतो. त्या आयडीवर नक्कीच व्हिजिट करा तुम्ही, तुम्हाला खूप आवडेल. मस्त मस्त क्यूट क्यूट गणपती आहेत तिथे. तर हे बघा, इथे फोटोशूट चालू आहेत सगळ्यांचे. तर इथे बघा, मा-, माझी साडी नुसती बिघडत होती, तर मम्मी तिला नीट करत होती.
हा तसं बघ.
गाईज बघा किती सुंदर सुंदर आणि क्यूट गणपती आहेत. तर, अ, तुम्हाला व्हिजिट करायचे असतील तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, तर तुम्ही बघाच आणि व्हिजिट पण करा. तर बघा किती सुंदर सुंदर गणपती आहेत. तर गाईज आता आम्ही घरी चाललोय, तर चेंज वगैरे केला. तर आता सगळ्यांनी खूप माझ्यासाठी स्ट्रगल केलाय आणि आता आम्ही घरी चाललोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय.
घे.
बाय.